थंडी स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत अतिशय मऊ अशी तिळाची वडी कशा प्रकारे मी बनवली आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी नवीन आणि पहिल्यांदाच तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तरीही ही अजिबात न चुकणारी रेसिपी आहे. तर ही वडी अतिशय खायला मऊ आणि अगदी चविष्ट आणि पौष्टिक म्हणाल अशी रेसिपी आहे. या रेसिपी बनवण्यासाठी आपणाला अतिशय कमी साहित्य म्हणजे अगदी 3 साहित्यामध्ये आपण ही वडी बनवलेली आहे आणि लहान मुलांना किंवा अतिशय वयस्कर माणसांना सुद्धा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक अशी ही वडी आहे. तर आज आपण अशी वडी तयार करू, यासाठी काय काय साहित्य लागते ते अगोदर बघू. चला तर आज आपण तिळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहे 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे. तर आपण तीळ आणि शेंगदाण्याची मिक्स अशी ही वडी बनवणार आहोत. थंडीमध्ये आपण तीळ जास्त प्रमाणात खातो, उष्ण असतात त्यामुळे, आणि शेंगदाणे हे तर आपल्याला पौष्टिकच आहेत, ते पण तेलकट असतात, त्यामुळे आज आपण ही वडी बनवणार आहोत. आणि त्यासाठी मेन वापरणार आहोत ते गूळ. थंडीमध्ये गूळ खाल्लेला चांगला असतो, त्यामुळे थंडीसाठी स्पेशल असणाऱ्या तिन्ही वस्तू आपण यामध्ये वापरून ही पौष्टिक अशी तिळगुळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी जी 1 वाटी तीळ घेतलेले आहे ते अतिशय खरपूस असे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तीळ असे चटचट करू लागलेत आणि तिळाचा अतिशय खमंग असा वासही येतो आहे. तोपर्यंत मी हे तीळ भाजून घेतलेले आहेत. फुल गॅसवरती तीळ भाजायचे नाहीयेत, मीडियम गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही कलरही मी जास्त करपवलेले नाही, जास्त कलर बदलला नाही, परंतु तीळ अतिशय खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आणि आपण त्याच्याच प्रमाणात 1 वाटी शेंगदाणे, तुम्हाला प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. ही वाटी मोठी वाटी वापरा, ग्लास वापरा, तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये हवं असेल तसं कमी जास्त प्रमाण घ्या, पण 1 वाटी तिळासाठी 1 वाटी शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहेत. म्हणजे तीळ वडी अतिशय छान अशी चविष्ट बनते, जास्त शेंगदाण्यासारखी लागत नाही आणि तिळाचाही कडवटपणा याच्यामध्ये येत नाही, दोन्ही मिक्स बॅलन्स होतं याची टेस्ट. त्यामुळे 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ दोन्ही मी चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला हे बारीक करायचे आहेत. तीळ बारीक करताना एक दक्षता घ्यायची आहे, मिक्सर जास्त फुल चालवायचा नाही आहे, नाहीतर आपल्या तिळाला तेल सुटून त्याचा एक गोळा तयार होतो. असं आपल्याला गोळा तयार करायचा नाही आहे, अशी पावडर आपल्याला तिळाची तयार झालेली पाहिजे. अशी पावडर तुम्ही अगदी हळूहळू मिक्सर फिरवत ही पावडर तयार करा. त्याचप्रमाणे शेंगदाणेही बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शेंगदाण्याचे वरचे साल काढून पांढरी शुभ्र वडी तयार करायची असेल तर साल काढू शकता, परंतु मी हे शेंगदाणे सालीसहित वापरलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला अशीच बारीक कूट करून घ्यायचं आहे. बघू शकता त्याच्यामध्ये बारीक शेंगदाण्याचे तुकडे वगैरे राहून द्यायचे नाही आहेत. अगदी बारीक अशी पावडर शेंगदाण्याची कूट करून घ्यायचं आहे आणि मग हे दोन्ही मिक्स करायचे. तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलाय बारीक केल्यानंतर. आणि आता आपण वडी तयार करायला सुरुवात करू. त्यासाठी हा वापरलेला आहे गूळ. 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ असे 2 वाट्यांसाठी हा 2 वाट्या गूळ वापरायचा आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे, त्याच्यामुळे तुमची वडी छान होते आणि कूट तयार होत नाही, त्याचा भुगा तयार होत नाही, वडी चिकट बनते. 2 वाट्या गूळ आपल्याला वापरायचा. हा रेग्युलरचा गूळ आहे. तुम्हाला वडी ज्यामध्ये सेट करून घ्यायची आहे त्या ताटाला, टीनला तुम्ही अगोदर खाली तूप लावून घ्यायचं, त्याच्यामुळे वडी आपली सहजपणे निघू शकते. आपण जो 2 वाट्या गूळ घेतलेला आहे तो आपल्याला आता विरघळून घ्यायचा आहे, पाक तयार करायचा आहे. परंतु हा पाक आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये, फक्त गूळ विरघळेपर्यंत त्याचा पाक करायचा आहे. आता हा गूळ तळाला चिटकू शकतो, त्यामुळे जास्त करून तुम्ही नॉनस्टिकच पॅन वापरा. नॉनस्टिकमुळे गूळ आपला खाली चिकटण्याची शक्यता राहत नाही. गूळ विरघळण्यासाठी अतिशय कमी पाण्याचा वापर करायचा आहे. 2 ते 3 चमचे पाणी मी इथं ओतलेलं आहे, बघू शकता. एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळून त्याचा पाक तयार करायचा आहे. जास्त कडक पाक करायचा नाही आहे, नाहीतर वडी आपली कडक बनते. गूळ विरघळेपर्यंत या ताटाला किंवा सेट करायच्या भांड्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि इकडे मीडियम गॅसवरती हा पूर्ण गूळ पटकन विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळण्यासाठी आपल्याला हा गूळ त्यासाठी चिरून घ्यायचा आहे. तुम्ही जर गूळ फोडून घेतला तर गूळ विरघळायला खूप वेळ लागेल आणि त्याचा पाक कडक तयार होईल. त्यामुळे बारीक असा गूळ चिरून घेतला तर पटकन पाक तयार होतो आणि गूळ विरघळण्यासही मदत होते. तुम्ही बघू शकता चिरलेला होता गूळ, त्यामुळे पटकन विरघळायला लागलेला आहे. त्या 2 ते 3 चमचे पाण्यामध्ये सुद्धा असा त्याचा पाक तयार झालेला आहे. गरमाईमुळे गूळ आपल्याला लगेच मऊ होतो आणि विरघळण्यास मदत होते.
अशा प्रकारे सगळा पाक मी तयार करून घेतलाय, गूळ विरघळून घेतलाय. पाणी टाकलं होतं त्यामुळे 2 ते 3 मिनिटं आपल्याला पुढे जरा गॅसवरती ठेवायचं आणि नंतर आपण ते जे कूट तयार करून घेतले ते यामध्ये टाकून घ्यायचे. गॅस अगदी स्लो केलेला आहे, एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि हे सगळं आपल्याला मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तेव्हा अशा प्रकारे सगळं मी एकत्र मिश्रण करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला थोडा वेळ हलवत राहायचंय, जेणेकरून आपली वडी लगेच सेट होईल. पॅनला हे मिश्रण सोडतंय, खाली बघू शकता चिकटलेलं नाहीये. त्यामुळे आपल्याला आपले हे मिश्रण आता रेडी आहे ताटात टाकण्यासाठी. मी अगदी 2 मिनिटासाठी हे गॅसवरती ठेवले आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि पॅन गरम असल्यामुळे आपल्याला हे 2 मिनिटं याच्यावरतीच हलवून घ्यायचे, जेणेकरून आपलं मिश्रण लगेच घट्ट होईल आणि वडी तयार होईल. गॅस बंद केल्यानंतर मी 2 मिनिटं पॅनमध्ये मिश्रण ठेवले आणि नंतर आपण हे ताटामध्ये काढून घेऊन पटकन पसरून घ्यायचे, नाहीतर हे मिश्रण गार झाल्यानंतर पसरत नाही. आणि मग बघू शकता अशा प्रकारे मी सगळं मिश्रण ताटामध्ये काढून घेतले आणि वाटीने त्याला सेट करते. अशा प्रकारे सेट करून लगेच वड्या पाडून घ्यायच्या. आता अतिशय खुसखुशीत अशा आपल्या वड्या तयार होतात. अशा प्रकारे अतिशय छान अशी तिळाची रेसिपी आज आपण पाहिलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा छान अशा वड्या मी तयार करून घेतात. तुम्हाला ज्या आकारामध्ये वड्या तयार करायच्या त्या आकारात करा आणि अतिशय मऊ अशी आपली ही वडी तयार झालेली आहे आणि परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. तुम्ही पण या थंडीत ही वडी नक्की करून बघा. पौष्टिक अशी वडी तयार होती, मुलं आवडीने खातात. भेटू नंतर एका नवीन रेसिपीसह. Thank you.